तर नमस्कार फॅमिली, आज रविवार, मला कॉलेजला सुट्टी असल्यामुळं आज आम्ही आलेलो थेट शेतात. काय हसता?
तू <laughs> अरे मी हसतोय का माहिती माहिती तर जसं काय पाठ केलं पाठ नाही, जसं काय वाचून म्हणते असं म्हणते. तर नमस्कार फॅमिली, आज रविवार असल्यामुळे आम्ही आलेलो आहे शेतामध्ये आणि आज शेतामध्ये टाकत आहेत आम्ही रोप. होय का नाही मित्रांनो?
पण सगळ्यालाच कळतं ना मी वाचून नाही म्हणले, कारण मी डायरेक्ट पुढे बघून म्हणलेली आहे आज रविवार, आज कॉलेजला सुट्टी असल्या.
<laughs> तर फॅमिली, आज आम्ही आलेलो आहेत शेतामध्ये रोप टाकायला कांद्याचं. तर आम्ही पहिलं काही रोप टाकलं होतं, परंतु ते काही आहे ना पावसामुळे आणि धुळीमुळे ना जळून गेलेलं आहे. तर आता आम्ही सध्या टाकत आहेत. तर मी जाहिरात वगैरे काही करीत नाही ह्या कंपनीची, परंतु आम्ही दरवर्षी हे बियाणे टाकत असतो. तुम्ही पाहू शकतात कोणते आहेत. आणि हे जरा बऱ्यापैकी आहेत आमच्या भागामध्ये बरं का, जास्त पण नका टाकू, कंपनीवाले खुशी देईल.
पंचगंगा.
पण जर कोणाला प्रमोशन करायचं असेल ना तर येत जा, आम्हाला व्हिडिओ बनवायचा आम्ही तेवढेच आम्हाला 4-5 पैसे भेटते.
आणि ते काय टाकता तो
तर तर आता हे आम्ही याच्यामध्ये काय टाकत आहे बरं का, पोटॅशियम होमेट 98 WW काय हे म्हणजे काय सांगू का, याच्यामुळे आहे ना याची उगण्याची क्षमता आहे ना एकदम भारी होते बरं का. जे 4 ते 5 दिवस रोप उगायला लागतं ना ते लवकर उगतं.
फुगलंय माहिती का? आम्ही टाकलं टाकलं थोडं हातात चोळलं आणि पाणी टाकलं, लगेच म्हणजे असं फुगलंय.
आम्ही काय करायचं, हे मिक्स करायचं याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं बरं का. पाणी मिक्स करून काय करायचं आहे, सध्या आम्हाला पाणी आणायचं विसरलेलं आहे बरं का, त्यामुळे आम्ही काय करतो माहिती आहे का, भेंड्यातून पाणी घेतोय, याचा शिपका टाकतोय.
प्यायला नाही आणलं तर काय फळ आणायचं,
आणि हे केल्याच नंतर काय करतोय हे का, हे असं करायचं, हे सगळं ओल्लं करायचं, मिक्स करायचं, म्हणजे याची प्रक्रिया करायची बरं का. मग हे सगळं ओल्लं बी झाल्याच नंतर आहे का, हे पीक तुम्हाला ताबडतोब आहे ना थोडंफार फुगल्यासारखं दिसतं आणि याची जी उगण्याची क्षमता आहे ना ती जास्त होते, म्हणजे फास्ट लवकर उगतं. कारण की आता सध्या आमचं रोप टाकायला लेट झालेलं आहे ना, त्यामुळे मी ही प्रक्रिया करतोय. म्हणजे निदान 4-5 दिवस तरी फरक पडेल लवकर उगायचा. तर हे पाहू शकता, ते अशा प्रकारे करून घ्यायचे. हात पण काळे होते ते, कारण की काळं औषध असल्यामुळं. मग सोनाली,
काहीच नाही.
सोनालीला आज होती कॉलेजला सुट्टी, म्हणलं चला आज हे निदान एवढं तरी काम करून घेऊया. त्याच्यामुळे आज मी ट्रॅक्टर बंद ठेवलेला आहे.
त्यांचे त्यांचे काळे हात झालेत म्हणून आयफोन डायरेक्ट माझ्या हातात आहे.
हा का,
बरं बाय, नका टोमणे. तर आता मालक बी टाकत आहेत, टाका, मला नाही टाकून देत, मला म्हणते तुला जमणार नाही, मग मी मागं खालीवर करते.
नको टोमणं देऊ म्हणजे तुला एवढं सपोर्ट करायचं नाही ते तर जीवा आलंय आणि सांगते आसन तसन तसन आसन तसन आसन, काय करते रे तू?
ओय
हिला मी सपोर्ट करायला सांगितलं तो आपण कुठं मोठे खड्डे पडलेले आहेत ते दिले सोडून आणि मला शिकायला कसं रोप टाकायचं कसं टाकायचं. स्कोर बरोबर टाकेन.
अयो काय त्याची एलर्जी होईल ना, उद्या आमची पार्टी आहे, मी घाण दिसन ना. तर झालं.
आयफोन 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 म्हणजे आयफोनच आहे बाबा. मी लयच गोरी गोरी दिसत आहे. बस बस, मी करते ना का पायाने करू जरा.
कोणती का?
तर जास्त बडबड नका करू ना, गपचूप रोप टाका.
हा का, मी बडबड नको करू का?
मग अरे वा, माया सावली पडली, मी सावलीत बसते.
जे काम सांगितलं तेच दिले सोडून आणि चालले करायला.
ए ते दोन झाल्या तर मागं मी ओढलंय, म्हणजे रोप टाकलं ना ते हाताळ्याने खालीवर करायचं, ते मी दोन केलं तर हे दोनच राहिल्या. तर टाका तुम्हाला एक एक टाकूच तर मी दोन खालीवर करते. मग नात करतात काय?
बरं बरं. नाही नाही, तू काय नात करा बो, तो काय नात करा बो.
नात करा पण आमचा कुठं मग
व्यवस्थित जरा व्यवस्थित.
व्यवस्थित नसतं होतं ना, व्यवस्थित नसतो, डायरेक्ट घरी जाऊन झोपून घे.
हा का?
करतोय माणूस तर व्यवस्थित करा ना, असं करून तसं करा.
नाही नाही, आता कामच करायला लागलं ना तिकडं कॉलेजला जाऊ जाऊ. काय झालं काय झालं?
तुमचं ऐकून घेत होते, कोणत्या कामाचा कटरा केलाय बाबा, ऐकून घेते माणूस.
ऐकलं का? हे बघ रे, वावरात बघ गवत किती झालं आहे का, दिसतंय का?
माझ्या कालेजामुळं, माझ्या कालेजामुळं ना.
हा मग त्या कॉलेजमध्ये काय बरं. तर बघू शकता मित्रांनो, बघा किती गवत केलं आहे सोनालीने. काळजी आहे का? काळजी असते तर आता बरोबर गवत काढून घेतलं असतं. ठीक नाही चालले बरं ते करायला. एक दिवस काम करायचं ते.
उद्यापासून राजीनामा, उद्यापासून राजीनामा.
हां काय आला
हे करते ह्या पण कामाला.
मग असं आहे, मला वाटलं कॉलेजला राजीनामा देऊन काम करते. तरी म्हणलं असं कसं काय करायचं तू.
इतकं चिकट आहे बघा, हे करता करता गवात काढते.
उरक लवकर.
फोडे बाबा हाताला.
फोडायच्यात थोडं आले तर आपण फोडू त्याला.
पुढचंच बोलतात खरंच आले बघा पुढं.
आहे का बघू बघू काय नाजूक हाते तर फोड येणार नाही तर काय होते बाई.
बघा जरा लाल इथं हे बघा.
बसती बाई सावली बसती. गाडी आणून देऊ देऊ. ऊन पडायला उरक लवकर. तर फायनली ना आम्ही आता कापूस वेचायला आलेलो आहेत. मी आताच आलेलो आहे. रोप टाकून मी रोप भिजत होतो आणि सोनाली रोप टाकल्यानंतर इकडे आले होते. एक गुन्ह्याची लेख आल्यापासून
नाही दुसरी आहे.
दुसरी आहे.
मग
वा खोटं नका बोलू.
काय खरंच भोतात टाकली नाही टाकली का?
भोतात गुण टाकली. ही दुसरी आहे.
मग मग
ते कामाचीच रे.
तुम्हाला आज कळलं काय?
हा ना.
नाही एवढा कसा फॉल्ट झाला तुम्हाला आज कळलं.
तर पाहू शकतात कसला कापूस फुटलेला आहे. आता एवढंच राहिलं आहे, 5-10 मिनिटाचं काम राहिलं आहे. एकदा भाऊ तळतळ करत येत आमचे, उरका लवकर उरका लवकर अंधार पडन. त्यांची तळतळ कोणीच म्हणा घ्या ना बरं. याचा बरं लवकर.
मेन म्हणजे तुम्ही घ्या ना, तर आमचं येसनं चालू एक तर आला शेवटला शेवटला आणि त्यांची तर कुणी म्हणावं.
<laughs> मी फक्त वजन यायला आलेलो आहे. तर पाहू शकता सूर्य किती भारी दिसतोय सूर्य माळाच्या वेळेस.
तुम्ही काय केलं दिवसभरात? रोप तर मी टाकायला होते, मी दोन गोण्या असलं तुम्ही काय केलं?
मी ते रोप भिजिलंय एवढं मोठं.
भिजायला काय पाणी जाते म्हणून.
पाणी जाते मनानेच. वा मोटर चालू करा बंद करा, मध्ये लाईट जाते. वा बेटी मौज करते.
काय हा
गाणे चालू काय
गाण्याचं चालू कापूस ती एखादा अभंग काही म्हणावा तर आकाश शेजारी आहे, आका म्हणू लागा ना अभंग काही, तसं काहीच नाही.
तसं काय गाणे ऐकत
तर हे शेळ्या इथं चरा त्यात शेळ्या जातात बरं का लोकांच्या मालात.
जाईन आता.
हा
आपल्याला लोक वैताग देतात, आपणच थोडं लोकांना दिला पाहिजे.
यालाच म्हणते शेजारी बरं का, म्हणजे आपण पण शेजार धर्म निभायचा बरं का.
प्रत्येक वावरात कोणत्या तरी कुठं ना कुठं कोणत्या तरी शेणी पहाट्या खाल्ल्यात, कोणत्या तरी बांधव गुरं आहेतच, यांनी बांध टोकलं. आपण लोकांना त्रास कवर नाही द्यायचा, लोक कवा पण आपल्याला त्रास देत होता, आपण कवर शांत बसायचं.
खरंय खरंय खरंय. तर सोनालीकडून तुम्ही आदर्श घेत जा बरं का.
शांत बसायचं. आता संपलं. लोकांच्या वावरात नाही, आपल्या वावरात बांधली खोड करायची.
तर सोनाली कोण चांगला आदर्श घ्या. सोनाली काय काय सांगते ते.
आदर्श घ्या म्हणजे मी असं म्हणत नाही होऊन खोड करा, जे खोड करेन त्याला अवश्य खोड करायची.
हो मी पण तेच म्हणतोय, मी पण फोन कोणाची खोटं कर नाही म्हणत. तर फायनली आता कापूस झालेला आहे आमचा वेचून, थोडा राहिलेला आहे. आता मी यांना मदत करतो थोडा. आणि आजचा ब्लॉग आहे ना इथपर्यंतच. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. बाय.